जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज शंभूराजांचा म्हणजे आज 27 फेब्रुवारी, आज आपल्या धर्मवीर छत्रपती शंभूराजांचा बलिदान मास आजपासून सुरू झालेला होता. तर एक महिन्यापर्यंत म्हणजे 27 मार्चपर्यंत त्यांना हा बलिदान मास म्हणजे प्रत्येक दिवशी त्यांना त्रास दिला गेला. जो औरंग्या होता त्याने प्रत्येक दिवशी महाराजांना म्हणजे एक एक अवयव त्यांचे तोडत राहिले किंवा म्हणजे हे नख, डोळे, म्हणजे शरीराचे पार असे एक एक अवयव तोडून सगळा त्रास त्यांनी दिलेला आहे आपल्या शंभूराजांना. तर म्हणजे खूप असं बघू वाटत नाही खरंच तो मूवी, म्हणजे प्रत्येकाने बघायलाच पाहिजे तो मूवी, तेव्हा आपला इतिहास खरंच कळतो. आजपर्यंत बऱ्याचशा लोकांना शंभूराजे राजांचा म्हणजे शिवाजी महाराजांचा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तर बऱ्याच लोकांना माहिती होता, पण मग संभाजी राजांचा एवढा कोणाला माहीत नव्हतं नवीन पिढीला. तो नवीन पिढीला आता बघायला मिळतोय पिक्चर म्हणजे मूवीद्वारे. असं कोणी पुस्तक वगैरे कोणी वाचत नाही, पण chawa मूवी काढला ते खूपच चांगलं झालं, कारण मूवी सगळे बघतात. म्हणून मग लहान आपल्या पुढच्या पिढीला, आपल्यालासुद्धा हा मूवी बघून आपल्याला संभाजीराजांचं जे बलिदान आहे ते बघायला भेटलं. आणि आपल्यासाठी आपल्या कपाळाला गंध राहावा, आपण ह्या महाराष्ट्रात उंच मान करून फिरावं किंवा आपल्या घरात देवघर किंवा आपल्या देवघरात देव, आपल्या महाराष्ट्रात मंदिरं आहेत, ते हे सगळं त्यांच्यामुळेच झालं आहे. जर ते त्यांनी जर त्यावेळेस धर्म स्वीकारला असता तर आपण आज राहिलो नसतो किंवा आपल्या कपाळावर टिकली राहिली नसती किंवा कुंकू राहिलं नसतं, आपण महाराष्ट्रात राहिलो नसतो. आणि हे त्यांचं बलिदान खूप खरंच म्हणजे खूप हे आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आपण सगळेजण आत्ता जे लाईफ जगतोय आपण, म्हणजे सगळं सुख सुविधा जे स्वातंत्र्य आपल्याला आहे ते सगळं आपल्याला आपल्या संभाजी राजांमुळं आहे. म्हणून मग हा एक महिना तरी आपण असं सुतक धरायला पाहिजे त्यांच्यासाठी, कारण प्रत्येक दिवशी त्यांना श्रद्धांजली दिली पाहिजे. कारण कसं आहे ना, हा एक महिना त्यांनी जो त्रास भोगलेला आहे तो म्हणजे बघूनसुद्धा आपल्या अंगावर काटे येतात, आपल्याला बघूशी वाटत नाही, आपल्या डोळ्यात अक्षरशः पाणी येतं. तर त्यांनी ते कसं सहन केलं असेल आणि ते सगळं त्यांनी आपल्यासाठी केलं आहे. म्हणून आपण त्यांच्यासाठी एक महिना का होईना हे पाळायला पाहिजे की जे आपण सुखसुविधा पाळतो किंवा आपण म्हणजे एवढं मौजमस्ती करतो किंवा आपलं चांगलं खाणं पिणं हे सगळं करतो, ते एक महिना तरी सोडलं पाहिजे. काही ना काही रोज म्हणजे हे 30 दिवस आहे ना, रोज आपण एक वाईट सवय सोडली पाहिजे.
शंभूराजांसाठी म्हणजे आपण आता काही पण खातो, चांगलं चांगलं खातो, ते आपण सोडलं पाहिजे एक महिना. आपण चप्पल घालायला नाही पाहिजे एक महिना किंवा हे असं वाईट सवय, कोणी दारू पितं, कोणी व्यसन करतं, ते सोडलं पाहिजे. कोणी काही जास्तच म्हणजे आवडीचं खात असेल ज्याचं त्याचं ते नाही खाल्लं पाहिजे. म्हणजे कसं आहे ना की एक महिना आपण आहे ना आपल्या शंभूराजांसाठी एक महिना तरी पाळला पाहिजे की आपण कसं आपलं कोणीतरी जातं ते आपण दुःख करतोच, म्हणजे धरतो आपण एक महिना, आपल्याला दुःख होतं ना, मग ते आपल्या शंभूराजांसाठी आपण केलं पाहिजे. एक महिना तरी आपण सुख सुविधांपासून दूर राहिलो पाहिजे किंवा काही आनंद काही सेलिब्रेट नाही केला पाहिजे आपल्या शंभूराजांसाठी. खरंच त्यांचं बलिदान म्हणजे खूप अवघड आहे, ते आपण विचारसुद्धा नाही करू शकत. आता म्हणजे त्यांनी तेव्हा त्यावेळेस किती त्रास सहन केला आहे ते आपण म्हणजे आपल्या तर बघवत नाही, तर ते असं वाटतं की त्यांनी कसं काय एवढं सहन केलं ते पण आपल्यासाठी. आपल्या घरात देव आहेत ते त्यांच्यामुळंच, आणि आपण त्यांना देवासारखंच पूजायला पाहिजे, म्हणजे देवापेक्षा आपल्यासाठी ते जास्त आहेत. आणि हे chawa मूवी काढायचं कसं झालं माहिती आहे का? chawa मूवी जर निघाला नसताना तर बारक्या बारक्या पोरांना हे कळालंच नसतं की संभाजी महाराजांचं बलिदान म्हणजे काय आहे. ते आता प्रत्येक घराघरात प्रत्येक लहान मुलांना कळतं आहे की आपले संभाजीराजे धर्मवीर वीर आपले संभाजी राजे काय होते, त्यांचं बलिदान काय होतं. म्हणून बॉलिवूड जे करते आहेत त्यांनी खूप असं छान काम केलेलं आहे chawa मूवी काढून. मूवी तर खूप येतात म्हणजे खरंच, आणि हे अशा मूवी येत गेल्या पाहिजे, प्रत्येकाचा इतिहास असा समोर आणला पाहिजे जगासमोर. कारण कसं आहे, आजच्या काळात मोबाईलमुळं कुणीही एवढं पुस्तक वगैरे वाचत नाही. पुस्तकांमध्ये कादंबऱ्या खूप आहेत पण त्या कोणी वाचत नाही आणि सगळे मोबाईलमध्ये घुसतात. आणि पिक्चरद्वारे तरी आपला इतिहास जगाला कळेल, आपल्या पोरांना, आपल्या पुढच्या पिढींना कळेल, म्हणून असे मूवी तर आलेच पाहिजे खरंच. आणि तर चला, मला एवढंच सांगायचं होतं. तुम्हाला याबद्दल कसं वाटतं ते मला सांगा. आणि खरंच एक महिना तरी असं पाळा सुतक म्हणून आपल्या शंभूराजांसाठी. तर आणि हां, एक व्हिडिओ मी म्हणजे इन्स्टावर एक व्हिडिओ पाहिला होता की एक मुलगी होती, ती रील कदाचित तुम्ही पण बघितली असेल. एक मुलगी होती, ती पिक्चर बघून म्हणजे chawa मूवी जो आहे तो बघून आली बाहेर, आणि जे रिपोर्टर म्हणजे आपले कॅमेरा घेऊन उभे असतात ते रिपोर्टर, त्यांनी विचारलं की तुम्हाला कसा वाटला chawa मूवी?
तर ती म्हणाली की मला काहीच कळालं नाही, मला काय भंगार होता असं काहीतरी बोलली ती. ती खरंच औरंग्याची अवलाद असेल म्हणून ती असं बोलली. तिला तिचे फुटून गेले होते का, तिला समजलं नाही का आपल्या शंभूराजांनी काय बलिदान दिले, काय केले ते तिला समजलं नाही का? खरंच हे असेच औरंग्याची अवलाद असतील ह्या, म्हणून यांना समजली नाही. असो, त्यांना सनम तेरी कसम वगैरे ह्या ज्या मूवी पाहिल्या असतात ना तिने, ते तिला समजलं असतं. पण chawa मूवी जो आपला इतिहास आहे, ज्यांच्यामुळं ती आत्ता महाराष्ट्रात फिरतीये, मूवी बघत सगळ्या महाराष्ट्रात फिरतीये तोंड वरती करून, त्यांचाच इतिहास तिला चांगला वाटला नाही, त्यांचं बलिदान तिला कळालं नाही. तर असो, अशा भंगार लोकांबद्दल मला बोलायचं पण नाही आहे. तर चला, बाय, जय शिवराय, जय शंभूराजे.